अजून मेसेज नाही आला. आला.
विवेक, विवेक, अरे काय करतोस?
काय गाई? काय नाही.
हा मुलगा आहे ना, नुसता मोबाईल पाहत असणार आहे, काय करणार नाही. ठीक आहे, पाहते त्याच्याकडे. विवेक,
काय गाई?
मला वाटलंच तू मोबाईल पाहत असणार आहे. अरे काय रे, नाश्ता पण नाही केला तू अजून? चल बस, नाश्ता करून घे.
करतो गाई, किती बडबड करतेस.
बस गपचूप.
आज पण पोहेच.
खा गपचूप. आणि काय रे, तुला कॉलेजला जायला उशीर होत नाही का? आवर पटपट. सारखा आपला मोबाईल बघत असतो नुसता. काय असतं रे सारखं त्या मोबाईल मध्ये? वाजला याचा phone.
Hello, happy birthday Pranav. अरे रात्री 12 वाजता स्टेटस टाकला होता तुझा, बघितलं नाहीस तू? हो रे बाबा, लक्षात आहे, संध्याकाळी तुझ्याकडे पार्टी आहे. हो हो, निघतो. हो, लगेच निघतो बघ. Okay okay, bye bye bye.
काय रे, पार्टी वाटतं आज?
हो, तुला सांगायचं विसरलो बघ.
जास्त बाहेरचं अबर चबर खाऊ नकोस.
नाही गाई, तुझ्या ह्या पोह्यापेक्षा त्याच्याकडे आज नक्कीच काहीतरी चांगलं असेल.
हो का? थांब बघतेच तुझ्याकडे.
Bye bye.
अरे विवेक, विवेक, लवकर घरी ये.
हाँ, तो रात को बात करेंगे. Okay okay, bye bye, sorry.
की नज़ाकत, मेरे महबूब समझिए जरा, मौके की नज़ाकत के खरीदी नहीं जा सकती हसीनों की इजाज़त, के खरीदी नहीं जा सकती हसीनों की इजाज़त, नाज़ इतना मेरी।
काय यार?
अरे खूप वेळ झालाय.
चाललीस?
Bye guys.
ऐकलंस का?
प्रिया कोण रे? प्रिया कॉलेजमध्ये आहे का?
मग सांग ना रे, कोण आहे? हे सांग ना, सांग ना.
सांग रे बाबा.
कोण आहे प्रिया?
असं काय करतो, सांग ना रे.
हे गप्प बसा रे. काय सारखं सांगा सांगा.
ओ प्रिया, प्रिया.
विवेक गप. काय यार सारखं डोकं खातं.
अरे विवेक, अनोळखी पोरींबरोबर असं फोनवर नको बोलत जाऊ. तुला माहिती आहे ना समाजात काय घडलं आहे?
हो रे बाबा, त्या गाण्याचं किस्सा ऐकतोयस ना?
कोण गाण्या?
तू आपल्या कॉलेजमध्ये नाही का?
हा, मग त्याचं काय?
भाऊ असंच तुझ्यासारखाच व्हिडिओ कॉल करायचा, वाट लागली आहे पार आता त्याची.
ए यार गप्प बसा. तुम्हाला कोणी उपदेश मागितलेत का? का मला सतत शिकवत राहता? तुला एकही मुलगी पटत नाही म्हणून तू माझ्या जळतोस. नाही थांबायचं यार मला तुमच्यामध्ये, निघतो मी.
विवेक,
खूप लागला सगळा पार्टीचा.
विवेक, अरे.
छूना मना है तो मैं कीजिए आज की रात मजा हुस्न का आंखों से।
शी, सगळा मूड खराब केला माझा. मला शिकवतोय. हॅलो.
हेलो,
हाँ प्रिया, बोलो ना.
कहाँ पे हो बेबी?
आपके दिल में.
उफ, पर मैं पूछ रही थी कि घर पे आए हो कि नहीं।
घर पर आए हो ना?
अच्छा, तो फिर सुनो ना, और आप फ्रेशन अप हो जाओ, उसके बाद में मैं आपको वीडियो कॉल करती हूँ।
बोलो. ओके. क्या क्या बोला आपने?
Video call?
Video call?
हाँ, वो क्या है ना, मुझे आपको देखना था ना।
सच में?
हाँ, क्यों, आपको नहीं देखना मुझे?
हाँ देखना है ना.
तो फिर ठीक है, आप फ्रेशन अप हो जाओ, उसके बाद में मैं आपको वीडियो कॉल करती हूँ।
Okay bye.
Bye, I love you.
I love you too. Hello,
Hello,
कैसा लग रहा हो?
बहुत ही ज्यादा क्यूट। और मैं कैसे दिख रही हूँ?
आपका तो सवाल नहीं, आप हॉट दिख रहे हो.
अच्छा, तो फिर सुनो ना, आप शर्ट उतारो ना।
क्या?
Please baby, I love you. उतारो ना, क्या शर्मा रहे हो?
ओके.
उफ, क्या दिख रहे हो। अब सुनो ना, पैंट भी उतारो ना प्लीज, मेरे लिए, please baby, I love you.
काय भाई, या विवेकचा सारखा मोबाईल वाजत असतो. विवेक, ए विवेक,
काय गाई?
अरे मोबाईल वाजतोय तुझा, उचल लवकर.
हो आलोच, तू हात लावू नकोस.
सारखा मोबाईल वाजत असतो रात्रंदिवस, उचल लवकर.
कोणाचा कॉल आला होता? प्रियाचा मेसेज, व्हिडिओ. कसला व्हिडिओ पाठवलाय यांनी? माझा व्हिडिओ रेकॉर्ड केलाय का? असं केलं असेल? माझा व्हिडिओ रेकॉर्ड का केला? कॉलच करतो हिला. हेलो,
हेलो,
आपने मेरा वीडियो रिकॉर्ड किया?
अच्छा तो देखा आपने,
हाँ।
कैसा लगा वीडियो?
ये क्या पूछने की बात हुई क्या? आपने मेरा वीडियो रिकॉर्ड क्यों किया ये बताओ मुझे।
वो क्या है ना, मुझे 10,000 रुपए चाहिए।
मतलब?
मतलब 10,000 रुपए 10 मिनट में। और हाँ, आपको पता है आपके मम्मी का नंबर भी है मेरे पास। क्या भेज दूं क्या ये वीडियो आपके मम्मी को?
रुको रुको रुको, मैं कुछ तो करता हूँ, पर मम्मी को वीडियो मत भेजना।
तो फिर ठीक है, 10 मिनट में 10,000 ट्रांसफर करो, वरना आपको तो पता ही है।
प्रिया।
बाय।
काय करू यार आता? कुठून 10,000 रुपये गोळा करू? प्रणवला कॉल करतो, प्रणवकडे असेल. नाही यार, तो पण नाही देणार. वेदिका नाही, तिच्याकडे नसेलच. आता काय करू? कुणाकडून पैसे मागू? आयडिया. आई, आई, हे आई.
आता काय?
अगं कॉलेजमधून कॉल आला होता, सेकंड सेमेस्टरची फी भरायची आहे.
हा मग? हो, उद्या भरून टाकू आपण.
अगं उद्या नाही, आत्ता म्हणजे आजच.
अरे इतकी घाई का असते रे तुला?
एक काम कर, तुझा फोन दे इकडे.
घे.
हा, thank you. आता तू झोप.
तू पण झोप, जास्त मोबाईल बघत.
हो. आता पहिले हे पैसे पाठवून देतो आणि सांगतो व्हिडिओ डिलीट कर म्हणून. हॅलो, हाँ 10,000 भेज दिए, व्हिडिओ डिलीट कर.
हेलो. नहीं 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 नहीं, इतनी जल्दी थोड़ी ना डार्लिंग.
मतलब?
अभी 20,000, और हाँ वो भी कल सुबह तक, वरना आपको तो पता ही है मैं क्या क्या कर सकती हूँ.
प्रिया, हे गलत आहे.
बाय.
हॅलो हॅलो, ठेवला फोन. काय करू आता मी? प्रणव यार, काय करू मी
मी तर तुला आधीच सांगितलं होतं, नको पडू असल्या भानगडीत म्हणून.
यार? झाली चूक माझी, आता काय करू ते तर सांग. नाही तर देतोस ना उपदेश.
काय करावं?
जे व्हायचं होतं ते झालं ना आता.
म्हणजे
सेम गण्यासारखं झालं. आधी पोरीवर चॅटिंग केली, मग व्हिडिओ कॉल रिसीव्ह केला, पोरीने व्हिडिओ रेकॉर्ड केला आणि मग काय,
हे काय?
गेला गाडी.
कुठे?
आत्महत्या केली. पैशाची डिमांड वाढत गेली.
आत्महत्या.
हो.
संपलं. आता मी काय करू? काहीच कळत नाहीये.
20,000 कब तक बेबी?
विवेक, तू आवाज ऐकला प्रियाचा? हा प्रियाचा आवाज होता.
प्रिया? कोण प्रिया?
म्हणजे तुम्ही आवाज ऐकला नाही तिचा.
नाही रे.
अरे यार, वेळ लागेल मला.
Hi baby.
प्रिया, तू इथं?
प्रिया नाही, गायत्री.
गायत्री?
हो.
प्रणव, काय चाललंय?
ही माझी मैत्रीण गायत्री. विवेक, तुला खूप दिवस झाले बघतोय. अरे, रोज तुझ्या मोबाईलवर चॅटिंग सुरू होतं.
म्हणजे तू मला फसवलं?
शांत हो विवेक.
आणि हा, डोंट वरी, तुझे 10,000 तुला परत मिळतील.
काय चाललंय यार हे?
अरे, तुला सुधारवण्यासाठी ते मार्ग काढावा लागला आम्हाला.
म्हणजे?
अरे, आठव, आईशी निवांत गप्पा मारून किती दिवस झाले. सतत कोणा ना कोणा पोरीशी बोलत असतोस. तुला माहिती तुझ्या आई तुझ्या या मोबाईलच्या व्यसनाला किती वैतागली येते. हो, तरी तुझ्या बरोबर आम्हाला असं वागावं लागतं.
सॉरी काय म्हणतोस यार, खरंच अरे चुकी झाली. मला वाटलं होतं की तू मला फसवतोयस म्हणून, पण प्लीज सॉरी यार, माफ कर मला. पण हो, एक गोष्ट मला आज कळाली. तू मला नेहमी सांगतो ना की अनोळखी मुलीबरोबर बोलू नको, बरोबर आहे तुझं. यापुढे मी कधीच कोणत्या अनोळखी मुलीबरोबर बोलणार नाही, फक्त आणि फक्त ओळखीच्या मुलींबरोबर बोलेल. फायदा नाही.
गायत्री.
सिंगल आहे.
हो, सिंगल.
हाय.